मित्रांनो, तुम्ही बघताय ना, हा प्राणी काय आहे तुम्हाला पण कळलं असेल. ही गोगलगाय आहे मित्रांनो. गोगलगाय मी आतापर्यंत बघितलेलं दोन तीन प्रकारचे आहेत. एकाच्यावर माहिती ना शंख असतो असा आणि त्याच्यात ती असते, तशी एक गोगलगाय असते. आणि गोगलगायच्या वर बघा, ह्याच्यावर एक आवरण आहे आणि हिला दोन शिंग आहेत पुढं, त्याच्यामुळेच एखाद्या वेळी तिला गाय बोलत असतील. आणि मस्त ही सरपट सरपट चालली आणि पाठीमागं एक असा कोणता तरी एक तिचा द्रव सोडत जाते. बघितलं, चिकट चिकट असा द्रव चाललाय बघा सोडत. पावसाळ्यामध्ये ही गोगलगाय येतात. आता आमच्या मंदिराच्या वर चढली, मस्त दिसते ना गोगलगाय. हात लावतो तिला, भाऊ काय करते. शिंगात घातला. तुम्हाला दाखवू का मित्रांनो एकदा? ही बघा, हा पूर्ण असा एक हे, हो हो हो, थांब थांब बाळा. हे बघा, हे बघा, असं खाली दोन शिंग आहेत, चावते काय मला, आणि वर दोन शिंग आहेत. हे बघ, हे बघितलं, एक नंबर प्राणी आहे ना. आणि हातावरून जाताना एकदम असं मऊ मऊ वाटते गोगलगाय. तुम्हाला पण काही दिसला मित्रांनो तर नक्कीच त्याला जवळून बघा. आज मी जवळून बघितलं, वर दोन शिंग आणि खाली छोटीशी दोन शिंग आहेत आणि पूर्ण एक अंगावर काहीतरी एक लेअर आहे जो माझ्या हातावरती सोडते. सुंदर. जा बाबा, जा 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 जा.